आजपासून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी ८५०० रुपये नुकसान भरपाई मिळणार. होय, नांदेड जिल्ह्यातील ऑगस्ट अखेरील सर्व बाधित शेतकऱ्यांना 100% मदत निधी मंजूर. सोमवारपासून प्रत्यक्षात 553 कोटी 48 लाख 62 हजाराचा निधी वितरणाला सुरुवात होणार. खरडून गेलेल्या व गाळयुक्त जमिनीसाठी मिळणार 20.81 कोटी रुपये निधी. तर नांदेड जिल्हा अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्तीमुळे एकूण बाधित पीक क्षेत्राच्या प्रमाणात 100% नुकसान भरपाई मिळवणारा राज्यात पहिला जिल्हा ठरला आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील या शेतकऱ्यांसाठी 100% मदत निधी मंजूर करण्यात आला आहे. शासनाने तिसऱ्या टप्प्यात नांदेडसाठी 553 कोटी 48 लाख 62 हजाराचा निधी मंजूर केला आहे. तर खरडून गेलेल्या व गाळयुक्त जमिनीसाठी 20 कोटी 81 लाखाचा निधी दिला जाणार आहे. पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम विशेष मोहिमेद्वारे सुरू असून मंजूर करण्यात आलेला निधी सोमवारपासून म्हणजे आज थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्यात शेती पिकांचं झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार आहे, अशी माहिती कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नांदेड जिल्हा दौऱ्यात दिलेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अर्धापूर, नांदेड, मुदखेड, कंधार, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, किनवट, माहूर, हदगाव ही नगर, भोकर आणि उमरी तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे प्रामुख्याने खरीप हंगामातील जिरायत, बागायत आणि फळपिकांना मोठा फटका बसला. यात सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, ज्वारी, भाजीपाला, हळद आणि केळी पिकांचं मोठं नुकसान झालं. त्याचसोबत खरडून गेलेल्या व गाळ साचलेल्या जमिनीसाठी एकूण 20.81 कोटी निधी देण्यात येणार आहे. सरकारने अतिवृष्टीतील पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन टप्प्यात मदत निधी जाहीर केला आहे. पहिल्या टप्प्यात जून आणि जुलै महिन्यातील नुकसानग्रस्तांसाठी 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपये इतका निधी मंजूर झाला असून यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर दुसऱ्या टप्प्यात नांदेड जिल्ह्याला 553 कोटी 48 लाख 62 हजाराचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आला आहे. यात जिरायती पिकांना ८५०० रुपये प्रति हेक्टर, बागायती पिकांना 17,000 रुपये प्रति हेक्टर आणि फळपिकांना 22,500 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे निधी मंजूर करण्यात आला आहे. सध्या राज्यात पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यात आले असून उर्वरित जिल्ह्यांना लवकरच नुकसान भरपाई दिली जाईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.